नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकरांचा Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
अनिल शिवाजी मोरे.
कुठून आलात?
ऐरोली.
ऐरोली. वय किती तुमचं आज?
44.
44.
येण्या अगोदर मला छातीत दुखत होतं.
हे अचानक झालं की काही दिवस दुखणं चालू होतं?
नाही, दुखतच होतं मला. याच्या पहिला पॅरालिसिस आला होता.
ओके, हां.
तर पॅरालिसिसच मला होता.
हं, हं, हं.
नंतर वाईफने मला ॲडमिट केलं.
म्हणजे त्यांची तब्येत सिरियस झाली होती.
हां हां.
मग इथे आणलं तर बोललं तर डॉक्टर की आमची गॅरंटी नाही.
हं, हं, हं.
म्हणजे कमी गॅरंटी आहे.
हॉस्पिटल आणि वैद्यकीय टीम आणि आमचे डॉक्टर्स.
चांगलं वाटलं, सगळं चांगलं वाटलं, व्यवस्थित झालं, सगळं व्यवस्थित झालं.
सर्वांनी वेळोवेळी काळजी घेतली पेशंटची टाईमवर?
हो, टाईमवर यायच्या टाईमवर औषध पाणी, गोळ्या, जेवण वगैरे
सगळं सगळं.
सर्व.
सगळं.
आता कसं वाटतं तुम्हाला?
आता थोडं मला बरं वाटतंय, म्हटलं असं काही नाही.
असं पूर्वीसारखं वाटत.
आधी इथे आला तेव्हा एकदमच म्हणजे 1% चान्स सुद्धा असं आपण म्हणू शकतो, क्रिटिकल तुमचं सर्जरी होती. तर आपण असं म्हणू शकतो की सरांनी तुम्हाला मृत्यूच्या दारातूनच बाहेर काढलं आहे.
हो.
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचे सर्व उपचार आणि ट्रीटमेंट आणि सर्जरी सर्व फ्री ऑफ कॉस्ट झाली, बरोबर? इतरांना तुम्ही काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल?
हे सांगू शकतो काय, आज माझ्याबरोबर झालं आहे ते एकदम व्यवस्थित झालं आहे. या हॉस्पिटलमुळे मी आज वापस एक मला
वाचले.
नवजीवन भेटलं.
नवजीवन भेटलं.
डॉक्टर संजय तारळेकर, ज्यांना 36 वर्षापेक्षा जास्त पण अनुभव आहे या फील्डमध्ये आणि त्यांनी आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहे.
डॉक्टरनं मला त्या दिवशी सांगितलं होतं, तुम्हाला ते चालत मी तुला वाचवतो.
हो, आणि सरांनी आपला शब्द पाळला.
हां.
खूप चांगलं आहे, एकदम व्यवस्थित केलं मी.
अच्छा, धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. जसा तुमचा फायदा झाला तसा इतरांचा पण फायदा व्हावा. म्हणजे आपल्यासारखे जे गोरगरीब आहे, सामान्य जनता आहे, ज्यांच्याकडे पैशाची अडचण आहे किंवा पैशाअभावी ज्यांना उपचार करता येत नाही, अशा लोकांना आम्ही इथे महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत किंवा ज्या दुसऱ्या शासकीय योजना ज्या आहेत, ESIC झालं, पंतप्रधान योजना झाल्या, या योजनेअंतर्गत आम्ही इथे मोफत सर्व्हिस प्रोव्हाइड. तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
Thank you so much.